महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध नृत्यांगना गौतमी पाटीलला सगळेच ओळखतात. आज तिच्या कार्यक्रमांना हजारोंची गर्दी असते. तरुण, महिला अशा सर्वच वर्गात तिचा मोठा चाहता वर्ग आहे. दरम्यान गौतमीच्या वाहनाचा आणि रिक्षाचा अपघात झाल्याची माहिती समोर आली आहे. या अपघातामध्ये रिक्षाचं नुकसान झालेलं असून रिक्षा चालक जखमी झालाय. गौतमी पाटीलच्या वाहन चालकाला ताब्यात घेण्यात आलंय. पुण्यातील मुंबई बेंगळुरू राष्ट्रीय महामार्गावरील वडगाव बुद्रुक परिसरात 30 सप्टेंबरला पहाटे 5 वाजता हा अपघात घडलाय. गौतमी पाटीलच्या चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतलेलं असून याबाबतची चौकशी केली जाते. या अपघातात कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार मंगळवारी सकाळी 5 वाजण्याच्या सुमारास गौतमी पाटीलच्या वाहनाची पुण्यातील मुंबई बेंगळुरू राष्ट्रीय महामार्गावरील वडगाव पुलाजवळ अपघात झाला. हा अपघात एका हॉटेलसमोर झाला. हॉटेलच्या समोर एक रिक्षा उभी होती. याच रिक्षाला गौतमी पाटीलच्या वाहनानं पाठीमागून जोरदार धडक दिली. या अपघातात रिक्षाचं मोठं नुकसान झालेलं असून रिक्षा चालकासह 2 प्रवासी जखमी झालेले आहेत. हा अपघात झाल्याचं लक्षात येताच अपघातातील जखमींना स्थानिकांच्या मदतीनं तातडीनं जवळच्या रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. सध्या जखमींवरती उपचार चालू आहेत. मिळालेल्या माहितीनुसार अपघात घडला तेव्हा Gautami Patil कारमध्ये नव्हती, तशी माहिती पोलिसांनी दिलेली आहे. अपघातानंतर कार चालक फरार झालेला होता. मात्र सीसीटीव्ही फुटेज तपासून सिंहगड रोड पोलीस ठाण्याच्या पोलिसांनी चालकाला ताब्यात घेतलंय. दरम्यान पोलीस या अपघाताची चौकशी करतायत. हा अपघात झाला तेव्हा चालकानं मद्यप्राशन केलं होतं का नाही याची चाचपणी केली जाणार आहे. त्यासाठी वैद्यकीय चाचणी केली जाईल. या चाचणीचा अहवाल समोर आल्यानंतर हे स्पष्ट होणार आहे. या अपघातात कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये.